नमस्कार, मी प्राध्यापक नानासाहेब धारबळे, श्री भगवान कॉलेज ऑफ फार्मसी या ठिकाणी विभाग प्रमुख म्हणून काम करतो. श्रीमती मोक्षदा पाटील, औरंगाबाद ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी एक संकल्पना मांडली की यावर्षी आपण गणेश विसर्जन हे पर्यावरणपूरक करायचे आहे. त्या अनुषंगाने आपण पर्यावरणपूरक गणपती विसर्जन कसे करायचे ह्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला माहिती असेल की बऱ्याच गणेश मूर्ती ज्या या आहेत त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या तयार केलेल्या असतात. प्लास्टर ऑफ पॅरिस हे पर्यावरणासाठी अतिशय घातक आहे. त्याचं कारण असं की त्याच्यामुळे जेव्हा आपण या गणेश मूर्ती पी ओ पीच्या पाण्यामध्ये विसर्जित करतो त्यावेळेला पाण्यामधील ॲसिडचं प्रमाण हे वाढतं. त्याच्यानंतर पाण्यामधली ऑक्सिजनची जी कॅरिंग कॅपॅसिटी असते ती कमी होते व पाण्यामधील जीवसृष्टी नष्ट होते. तर हे सगळं आपल्याला जर थांबवायचं असेल तर पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करणं अत्यंत आवश्यक आहे. मग हे कसे करायचे याच्याकरिता पुणे येथील एन सी एल येथील दोन शास्त्रज्ञ डॉक्टर मोहन डोंगरे व डॉक्टर शुभांगी उंबरकर यांनी एक पद्धती विकसित केली आहे. ही पद्धती म्हणजे नेमकं काय आहे? ही पद्धती अशी आहे की याच्यामधून गणपती बाप्पांच्या भक्तांच्या भावना पण दुखावल्या जाता कामा नये, पर्यावरणाचं नुकसानही होता कामा नये आणि गणपती विसर्जन हे कमीत कमी वेळेत गणपती विसर्जन हे कमीत कमी वेळेत झालं पाहिजे. मग त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्ही अमोनियम बायकार्बोनेट हा एक घटक वापरून गणपती विसर्जन केवळ अठ्ठेचाळीस तासात आपण करू शकतो. आता हे कसं करायचं त्याचं त्यांनी एक सूत्र सांगितलं आहे. ते सूत्र असं की गणपती बाप्पाच्या मूर्तीचं आपण पहिल्यांदा वजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या वजना एवढाच अमोनियम बायकार्बोनेट हा घटक घ्यायचा आहे आणि त्याच्या पाच पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सर्वप्रथम अमोनियम बायकार्बोनेट हा आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे, पाण्यामध्ये तो विरघळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती त्या पाण्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि हे हे गणपती बाप्पाची मूर्ती अशा पाण्यामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस तास ठेवायची आहे. छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्ती ही पूर्णपणे विरघळून जाते व त्याचे दोन बाय प्रॉडक्ट तयार होतात. एक बाय प्रॉडक्ट म्हणजे अमोनियम सल्फेट, तो पाण्यामध्येच विरघळलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल व तळाशी पावडर जी जमा झालेली असेल त्याला आपण कॅल्शियम कार्बोनेट म्हणतो. कॅल्शियम कार्बोनेट हे सिमेंटमध्ये ॲडिटिव्ह म्हणून बिल्डिंग मटेरियलमध्ये आपण वापरू शकतो. तसेच जे अमोनियम सल्फेटचं पाणी तयार झालेलं आहे ते पाणी एक उत्तम खत म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. तसेच अमोनियम कार्बोनेट यूज करताना फक्त एकच काळजी घ्यायची आहे आणि ती म्हणजे आपल्याला याला गरम करायचं नाही आहे किंवा याला गरम पाण्यात टाकायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळे हा अमोनियम बायकार्बोनेट हा अस्थिर होतो व त्याच्यातून अमोनिया गॅस तयार होऊ शकतो. फक्त एवढीच काळजी सर्व गणेश भक्तांनी घ्यायची आहे.
आणि ही जी पद्धती आहे ह्या पद्धतीचं सक्सेसफुल इम्प्लिमेंटेशन पुणे महानगरपालिका यांनी मागच्या तीन चार वर्षापासून केलेलं आहे. साधारणतः जर उदाहरणासाठी बोलायचं झालं तर पुण्यामध्ये दरवर्षी सहा लाख पी ओ पीच्या गणपतींचं प्रतिष्ठापना केली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात मूर्तींचं जेव्हा आपण पाण्यात विसर्जन करतो त्यावेळेला पर्यावरणाची प्रचंड हानी होते. म्हणून पुणे येथील मानाचे गणपती जसं की दगडूशेठ गणपती, कसबा पेठ पुणे या सर्वांनी पुढे येऊन पर्यावरणपूरक गणपती विसर्जनाची संकल्पना अवलंबलेली आहे आणि तीच आपल्याला या ठिकाणी करायची आहे. म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की गणेशोत्सव आपण साजरा नक्की करा, पण त्याच्यासोबतच ज्या पी ओ पीच्या मूर्ती आहे त्याचं विसर्जन पर्यावरणपूरक करा, जेणेकरून पर्यावरणाचं नुकसान होणार नाही. त्यामुळे आज आपण अशी शपथ घेऊया की मी माझ्या गणपती बाप्पाचं विसर्जन पर्यावरणपूरक करेल. गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करूया. धन्यवाद. नानासाहेब धारबळे.